सालाबादप्रमाणे याही वर्षी गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचा पालखी सोहळा भक्तिपूर्ण वातावरणात नेरूळ येथे संपन्न झाला. श्री गणेश सोसायटी, शॉप नंबर 8, सेक्टर 28, नेरूळ येथे स्वामी भक्तांनी पालखीच्या दर्शनाचा लाभ घेतला. अनेक स्वामी भक्तांना अक्कलकोट येथे जाण्याची इच्छा असते, परंतु ते जाऊ शकत नाहीत. अशासाठी हा पालखी परिक्रमा सोहळा एक प्रकारे पर्वणीच ठरतो. दरवर्षी ही पालखी माजी उपमहापौर ashokgawde यांच्या माध्यमातून नेरूळवासियांसाठी आणली जाते. ही पालखी कोकण, विदर्भ, नवी मुंबई अशा विविध ठिकाणी घेऊन गेली जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नेरूळ सेक्टर 28 मध्ये आणण्यात आली. यावेळी पालखीचे गावडे कुटुंबियांकडून जोरदार स्वागत करण्यात आले व मनोभावे भक्तिपूजा करण्यात आली. यावेळी संपूर्ण गावडे कुटुंब उपस्थित होते. परिसरातील नागरिकांनी देखील स्वामींच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात रांगाच रांगा लावल्या होत्या. गावडे कुटुंबाने स्वामींची मनोभावे आरती करून नैवेद्य अर्पण केलं. स्वामींचे दर्शन घेता आल्याने स्वामी भक्तांनी गावडे कुटुंबियांचे आभार मानले.
जय स्वामी समर्थ. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या श्री गणेश हाऊसिंग सोसायटीमध्ये स्वामींचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी आमच्या पद्धतीने, आमच्या छोट्याशा प्रयत्नाने आम्ही त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करीत असतो. वास्तविक पाहता जिथे विज्ञान संपतं त्या ठिकाणी अध्यात्म चालू होतं आणि गुरुविना सर्व सृष्टी ही नसल्यासारखी आहे आणि ते गुरुस्थानी असणारे आमचे स्वामी समर्थ आज आमच्या घरामध्ये त्यांनी येऊन आम्हाला जो आशीर्वाद दिलेला आहे त्या आशीर्वादाच्या माध्यमातून ह्या पालखीचे नियोजन करते आमचे अक्कलकोट स्वामी गुरुजी आणि संतोषजी भोसले यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हे दर्शन आम्हाला आमचे भाग्य लाभतं, म्हणून मी त्यांना धन्यवाद देईल आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करील ह्या राज्यामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदो आणि सर्वांना चांगल्या प्रकारची बुद्धी देवो, अशा प्रकारची स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करतो.
प्रभागातील नागरिकांसाठी आपण स्वामींच्या चरणी काय प्रार्थना कराल?
मी प्रभागातील नागरिकांसाठीच आणि नवी मुंबईतील सर्व नागरिकांसाठी एक प्रार्थना करील की त्यांचं सुख समृद्धी संपन्न हो, त्यांना सद्बुद्धी देवो आणि देशप्रेम त्यांच्यामध्ये जागृत हो, अशा प्रकारची सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी देईल.
मी सर्वप्रथम अक्कलकोट महाराजांचे आणि स्वामींचे खूप खूप आभार मानते की ते आम्हाला हे जे एक सेवा करायची संधी आम्हाला स्वामींची देतात, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि मी पूर्ण नवी मुंबईतील जनतेला आवाहन करते की जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे येऊन दर्शन घ्यावे. जसं स्वामींनी महाराजांनी सांगितलं की अक्कलकोटला जाऊन ज्यांना दर्शन घेता येत नाही, त्यामुळे आम्ही या ठिकाणीसुद्धा आम्ही इथे आज पालखी ठेवून आणि जास्तीत जास्त गोरगरिबांनी सर्व नवी मुंबईतील जनतेने ह्याचा आशीर्वाद घ्यावा. आणि मी स्वामींकडे आज परत एकदा परत आभार मानते की माझ्या पक्षातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे की तुम्ही आम्हाला ही जी सेवा करायची संधी दिलीत, अशीच संधी परत एकदा आम्हाला पुढच्या दरवर्षी द्याल अशी मी विनंती करते. धन्यवाद.
संजय लक्ष्मणराव कुलकर्णी, पुरोहित, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट, अक्कलकोट. गेल्या 28 वर्षापासून श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग ह्या भागे फिरत आहे. ज्या गोरगरिबांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, आबालवृद्ध स्वामी भक्त, अपंग ह्या लोकांना अक्कलकोट क्षेत्री माहिती नाही, त्यांच्यासाठीच श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 28 वर्षापासून ही पालखी परिक्रमा राबवत आहे. ज्या स्वामी भक्तांना जास्तीत जास्त दर्शन व्हावा या दृष्टिकोनातून श्री स्वामी समर्थांनीच स्वतः त्यांच्या गावोगावी जाऊन त्यांना गोरगरिबांना, आबालवृद्ध स्वामी भक्तांना दर्शन घेऊन मनोइच्छित कामना आणि संकल्पित कामना पूर्ण करण्यासाठी स्वामी महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग फिरत आहेत. ही पालखी परिक्रमा 2024 21 नोव्हेंबर ते 2025 जून 26पर्यंत ही पालखी परिक्रमा महाराष्ट्रभर फिरत आहे.